हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेच्या आजच्या गुरुवार पंचवीस सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. आजपर्यंत एकमेकांशी भांडणारे rudra आणि girija या दोघांची घट्ट मैत्री झाली आहे. दोघे फ्रेंड्स बनलेत. मग नेमकं हे झालं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गुरुजी रुद्रला त्याचं भविष्य सांगतात की तुमचं नशीब तुमची अर्धांगिनी बदलणार आहे, तुमच्या आयुष्यात ती लक्ष्मीच्या पावलांनी येणार आहे. हे ऐकून रुद्रला खूप आनंद होतो. तर nageshwar म्हणतो, रुद्रप्रताप, पण त्यासाठी आईबापाचा आशीर्वाद सुद्धा महत्वाचा असतो. तर rudra म्हणतो, आबासाहेब, आजपर्यंत तुमच्या इच्छेशिवाय मी कोणती गोष्ट केली आहे का? मला महत्वाचं काम आहे, मी जातो. असं म्हणून तो तेथून जायला निघतो. तेव्हा त्याला गुरुजी काय बोलले हे आठवतं आणि त्याला सर्वात आधी गिरिजाचीच आठवण येते. गिरिजाचा चेहरा त्याच्या नजरेसमोर येतो. तीच आपली अर्धांगिनी बनावी, तीच आपल्या आयुष्यात लक्ष्मीच्या पावलांनी यावी अशी त्याची इच्छा असते. rudra गेल्यानंतर nageshwar गुरुजींवर खूप चिडतो आणि म्हणतो की माझ्याकडून दक्षिणा घेता आणि सगळ्या गावाचे भविष्य सांगता काय? चिरंजीवांच्या मनात असं काहीच भरून द्यायचं नाही, नाहीतर माझ्या पापांच्या लिस्टमध्ये आणखीन एक पाप सामील होईल. हे ऐकून गुरुजी चांगलाच घाबरतो. rudra त्याच्या एका मित्राला भेटायला आलेला असतो. तो विचारतो, मला का बोलवलं? तर हा मित्र सांगतो, तुला हा फोटो दाखवायचा होता. रुद्रला तो फोटो दाखवतो. तर एका मुलीचे कपडे बदलतानाचे हे फोटो असतात. rudra विचारतो, हे काय? तर हा मित्र सांगतो, माझ्या बहिणीचे फोटो आहेत ते. ती एका साड्याच्या दुकानात गेली होती, तेथे तिचे फोटो काढलेत. तो मुलगा तिला ब्लॅकमेल करतोय, पैसे मागतोय. रुद्रला जबर धक्काच बसतो. तो खूप चिडतो आणि म्हणतो, चल आत्ताच्या आत्ता त्या साडीच्या दुकानामध्ये. तर girija आणि तिची मैत्रीण या साडीच्या दुकानात काम करत असतात. त्यांना सुद्धा चेंजिंग रूममध्ये हे छिद्र दिसतं, पण त्याच वेळेस त्यांना rudra तेथे आलेला दिसतो. रुद्रला पाहून girija लपून बसते. विशाखा विचारते, काय झालं? तर girija सांगते, हा तोच वेडा माणूस आहे जो माझा पाठलाग करतोय, येथे सुद्धा आला. हा तर मला चेंजिंग रूममध्ये पाहत नसेल ना? विशाखाला सुद्धा संशय येतो. तर रुद्रप्रताप हा मॅनेजरला विचारतो, चेंजिंग रूम कुठे? मॅनेजर त्याला सांगतो, rudra या रूममध्ये येऊन चेक करू लागतो. तर गिरिजाला वाटतं की नक्कीच यानेच फोटो काढले असतील, हा चोरून पाहत असेल आणि ती रुद्रमध्ये असताना चेंजिंग रूमचा दरवाजा बाहेरून लावून घेते. rudra विचारतो, कोण आहे? मी आतमध्ये आहे, दार उघडा. तर girija म्हणते, आता चांगला रंगेहात सापडलाय, आता तुला पोलिसच बाहेर काढतील आणि चांगला सुतासारखा सरळ करतील. rudra म्हणतो, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, मी येथे तेच चेक करायला आलो होतो. पण girija काही दार उघडत नाही. तर इकडे नागेश्वरच्या वाड्यावर पोलीस आलेले असतात.
इन्स्पेक्टर nageshwarला सांगतो की हे दोघे मागील दोन दिवसांपासून आमच्या पोलीस ठाण्यात येत आहे, यांचा मुलगा तुमच्या इथे कामाला होता. nageshwar भोळेपणाचा आव आणतो आणि म्हणतो, अरे आई तात्या, तुम्ही तर सदाशिवचे आई बाबा आहात ना, माझा ड्रायव्हर, मी तर त्याला सख्या भावासारखा वागवायचो, असं कसं तो घर सोडून गेला, कोठे गेला? nageshwarला आठवतं की त्याने सदाशिवचा खून केलाय, पण तो साळसूदपणाचा आव आणतो आणि म्हणतो, माझा भाऊ कोठे गेला असेल देवाला माहीत, आता त्याचं काय होणार. इकडे rudra खूप चिडतो आणि म्हणतो, तुम्ही आत्ताच्या आत्ता दार उघडा, नाहीतर मी दरवाजा तोडेन. तर girija म्हणते, दरवाजा नाही तोडायचा, आता पोलीस येतील आणि तुला घेऊन जातील आणि तुला तुझ्या पापांची शिक्षा देतील. इकडे nageshwar हा इन्स्पेक्टरला म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब काही पण करा पण सदाशिवला शोधून काढा. आणि तो सदाशिवच्या आईबाबांना म्हणतो, तुम्हाला काहीही लागलं तरी माझ्याकडे यायचं, घाबरायचं नाही. आणि तो सुभानरावाला त्यांची काळजी घ्यायला सांगतो. इन्स्पेक्टर तेथून निघून जातो. nageshwar विचार करतो, जो मला नडला त्याला मी फोडला आणि त्या सदाशिवचं नख सुद्धा सापडणार नाही तेव्हा मी केव्हाच गायब केलंय. आणि तो खूप खुश होतो. इकडे पोलीस हे साडीच्या दुकानामध्ये पोहोचतात. girija त्यांना सांगते, मध्ये एक माणूस आहे जो मुलींचे फोटो काढतोय, कपडे बदलताना त्यांना पाहतोय. इन्स्पेक्टर दार उघडतो. rudra बाहेर येतो आणि म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब यांचा गैरसमज होतोय. तर इन्स्पेक्टर म्हणतो, जे काही सांगायचं ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांग, तुला चांगला सुतासारखा सरळ करतो. तेवढ्यात rudra ची नजर गिरिजावर पडते आणि गिरिजाला पाहून तो पुन्हा एकदा तिच्यामध्ये हरवून जातो आणि विचारतो, तुम्ही इथे काय करताय, मी तर तुम्हालाच पाहायला आलो होतो. girija चिडून म्हणते, पाहिलं का, याने आपला गुन्हा कबूल केलाय. तर rudra म्हणतो, माझ्याशी तुम्ही प्रेमाने बोला ना, नेहमीच चिडून का बोलता? girija त्याच्याशी प्रेमाने बोलते आणि म्हणते की हात पुढे करा. तर rudra हात मिळवायला हात पुढे करतो. इन्स्पेक्टर लगेच त्याचा हात पकडतो आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातो. rudra चा मित्र हे पाहतो आणि उर्वशीला फोन करून याबद्दल सांगतो. rudra हा इन्स्पेक्टरला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की मी तसा माणूस नाहीये, तुम्ही ऐकून घ्या. पण इन्स्पेक्टर त्याचं काहीच ऐकत नाही. त्याच वेळेस nageshwarच्या वाड्यावर गेलेला सिनियर इन्स्पेक्टर तेथे येतो आणि rudra ला पाहून म्हणतो, अरे रुद्रप्रताप साहेब, तुम्ही येथे काय करताय? इन्स्पेक्टर विचारतो, हा कोण आहे? तर सिनियर इन्स्पेक्टर सांगतो, ते गावातील मोठे सामाजिक कार्यकर्ते आहेत, nageshwar घोरपडेंचे चिरंजीव आहेत, तू त्यांना इथे कशाला आणलं, माफी माग त्यांची. हा इन्स्पेक्टर रुद्रप्रतापची माफी मागतो, पण त्याच वेळेस उर्वशी तेथे येते आणि म्हणते, आता माफी मागून काही होणार नाही, तुमची हिंमत कशी झाली त्याला इथे आणण्याची, आता तुम्हाला सगळ्यांना मी घरी बसवणार, एक फोन करेल आणि तुमची नोकरी जाईल. इन्स्पेक्टर चांगलाच घाबरतो. तर इकडे girija आणि विशाखा या दोघी घरी येत असतात आणि आज आपण त्या रुद्रप्रतापला चांगलाच इंगा दाखवला म्हणून दोघीही खुश होतात.
विशाखा तिच्या घराकडे जायला निघते तर girija ही एकटीच घराकडे येत असते. इकडे उर्वशी ही rudra ला तेथून जायला सांगते आणि इन्स्पेक्टरला विचारते, कोण होती ती मुलगी? इन्स्पेक्टर गिरिजाचं नाव सांगतो. उर्वशी गिरिजावर खूप चिडते. girija रस्त्याने घरी जात असते तर काही टवाळखोर मोटरसायकलवर तिचा पाठलाग करू लागतात. girija पळू लागते. तेवढ्यात कुशल तेथे येतो आणि म्हणतो, त्या दिवशी तू सुटलीस पण आज तुला सोडणार नाही. आणि तो चक्क गिरिजाचा जबरदस्तीने हात पकडतो. girija त्याला धक्का देऊन तेथून पळून जाते. उर्वशी ही साड्यांच्या दुकानात पोहोचते आणि मालकाला विचारते, तुमच्या या साड्याच्या दुकानात girija नावाची मुलगी काम करते, मला तिचा पत्ता हवाय. मॅनेजर तिला हा पत्ता देतो. तर इकडे girija ही सगळीकडे पळत असते, तिच्या मागे गुंड पळत असतात. ती हातातल्या पर्सने या गुंडाला मारते, पण त्याच वेळेस तेथे रुद्रप्रताप येतो आणि या गुंडांना चांगलाच इंगा दाखवतो, त्यांना खूप मारतो आणि गिरिजाला तो समोर दिसत नाही. त्यामुळे गिरिजाला वाटतं की मीच त्या लोकांना इतक्या जोरात मारलं की काय. पण रुद्रप्रताप तिला न दिसता या सगळ्या गुंडांची चांगलीच धुलाई करत असतो. गिरिजाला आश्चर्य वाटतं की माझ्यामध्ये एवढी ताकद कुठून आलीये, मी हळूच मारते तरी यांना एवढं लागतंय का. तेवढ्यात एक गुंड girija समोर येतो आणि तिची ओढणी पकडतो. तो तिला मारणार आणि girija ही डोळे बंद करून घेते. रुद्रप्रताप तेथे येतो आणि या गुंडाला जोरात फाईट मारतो. गुंड जमिनीवरच लोळू लागतो. गिरिजाचे डोळे अजून बंदच असतात, ती हातवारे करत असते. रुद्रप्रताप हे सगळं पाहतो आणि त्याला girija खूप क्यूट वाटते, खूप गोड वाटते आणि तो तिच्याकडे एकटक पाहतच राहतो, तिच्या प्रेमात आणखीनच बुडतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कुशल हा आपल्या गुंडांच्या मार्फत गिरिजाला पकडणार. त्याच वेळेस रुद्रप्रताप तेथे येईल आणि या गुंडांची चांगलीच धुलाई करेल. तेव्हा गिरिजाचा गैरसमज दूर होईल की rudra ला आपण जे समजलं होतं तसा वाईट तो नाहीये आणि या दोघांची मैत्री होईल. मग आता एकूणच या मालिकेत जबरदस्त ट्विस्ट आलाय, girija आणि rudra ची मैत्री झालीये. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत nasheebvan या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या.